महाराष्ट्र सरकारने आज असा निर्णय घेतला आहे जो लाखो गरीब विद्यार्थ्यांच्या ताटातला अन्नाचा घास काढून घेईल. मध्यान्ह भोजनातून अंडी आणि साखरेचा निधी थांबवण्याचा आदेश म्हणजे केवळ सरकारी अंकगणित नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर आणि भविष्यातील पिढीच्या पोषणावर घेतलेली गदा आहे. गरीब, आदिवासी, मागासवर्गीय आणि कुपोषित मुलांना मिळणाऱ्या पोषण मूल्यांची पर्वा सरकारला नाही का? हे सरकार केवळ घोषणाबाजी आणि जाहिरातींसाठी आहे का? लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातींवर दोनशे कोटी उधळणाऱ्या सरकारला मुलांच्या पोषणासाठी पन्नास कोटीही देता येत नाही का? कारण इथे चमकदार बॅनर आणि प्रचाराची संधी नाही. इथे फक्त एक गरीब मुलगा आहे जो शाळेत जाऊन शिकण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याच्या पाठीवर शिक्षण असलं तरी थाळीत पोषण नाही. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. शाळेतल्या लहान मुलांच्या थाळीतून पोषणाचा सर्वात महत्त्वाचा घटक काढून घेण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. अंडी आणि साखर जे विद्यार्थ्यांच्या वाढीसाठी आवश्यक आहेत, त्यांचा पुरवठा करण्यासाठी सरकार आता कोणताही निधी देणार नाही. शाळांना हे घटक द्यायचे असतील तर त्यासाठी लोकसहभागातून निधी उभारावा लागेल. हा निर्णय म्हणजे सरकारी धोरणातील मोठा बदल असून यामुळे लाखो विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. फक्त दोन वर्षापूर्वी महाराष्ट्र सरकारने मोठ्या जोमात घोषणा केली होती, विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी आठवड्यातून एकदा अंडी देण्यात येईल. ही घोषणा विद्यार्थ्यांच्या पोषणासाठी एक मोठे पाऊल मानले गेले होते. मुलांना भरपूर प्रथिने मिळावीत, त्यांची शारीरिक आणि मानसिक वाढ चांगली व्हावी या उद्देशाने हा निर्णय घेतला गेला होता. परंतु काही उजव्या विचारसरणीच्या गटांनी या निर्णयावर आक्षेप घेतला. त्यांच्या मते अंडी हा काही विद्यार्थ्यांच्या आहाराचा भाग नव्हता, त्यामुळे तो जबरदस्ती लादू नये. सरकारने या विरोधाला प्रतिसाद देत नवीन नियम आणला. जर कोणत्याही शाळेत चाळीस टक्के पेक्षा जास्त पालकांनी अंड्यांना विरोध केला तर त्या शाळेत अंडी दिली जाणार नाही. या निर्णयामुळे अंडी मिळवण्याचा विद्यार्थ्यांचा हक्क सरकारने प्रत्यक्षात पालकांच्या संमतीवर अवलंबून ठेवला. आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये सरकारने आणखीन एक धक्कादायक निर्णय घेतला. अंडी आणि साखरेसाठी निधीच बंद केला जाणार. याचा अर्थ असा, कोणत्याही शाळेत अंडी आणि गोड पदार्थ मिळणार नाहीत जोपर्यंत लोकसहभागातून त्यासाठी पैसे उभे केले जाणार नाही. महाराष्ट्र सरकारच्या नव्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या जेवणाच्या ताटातून केवळ अंडीच नाही तर गोड पदार्थ गायब होणार आहेत. त्यामध्ये तांदूळ, खीर, नाचणी सत्व यासारख्या पौष्टिक पदार्थांचा समावेश होता. यापुढे हे पदार्थ फक्त त्याच शाळांमध्ये मिळतील ज्या त्यासाठी स्वतंत्र निधी उभारतील. यापूर्वी राज्य सरकार दरवर्षी पन्नास रुपये कोटींचा निधी अंड्यांसाठी देत होती. चोवीस लाख विद्यार्थ्यांना या योजनेचा फायदा होत होता. परंतु निधी आता रद्द झाल्यामुळे शाळांना त्यांच्या ताटात फक्त मर्यादित बजेटमध्ये बसणारे पदार्थ द्यावे लागतील.
याचा थेट परिणाम गरीब आणि वंचित वर्गातील विद्यार्थ्यांच्या पोषणावर होणार आहे. दक्षिण भारतातील राज्ये पोषण वाढवत आहेत, महाराष्ट्र मात्र मागे जात आहे. हे लक्षात घेण्यासारखे आहे की ज्यावेळी महाराष्ट्र आपल्या विद्यार्थ्यांच्या ताटातून अंडी आणि साखर काढून टाकतोय, त्याचवेळी दक्षिण भारतातील अनेक राज्ये आपल्या विद्यार्थ्यांना अधिक पोषण देण्यासाठी पावले उचलत आहेत. कर्नाटकमध्ये आता आठवड्यातून सहा दिवस अंडी दिली जातील. केरळने विद्यार्थ्यांसाठी अतिरिक्त बावीस पूर्णांक सहासष्ट कोटींचा निधी मंजूर केला असून आठवड्यातून एकदा अंडी आणि दोन वेळा दूध दिले जाते. म्हणजेच ज्या राज्यांना मुलांच्या आरोग्याची चिंता आहे ती त्यांना अधिक पोषण देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मात्र महाराष्ट्राने याच्या उलट दिशेने पाऊल उचलले आहेत. या निर्णयावर शिक्षण तज्ज्ञ, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि पालकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. ठाणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेतील शैलेश घरत यांनी सरकारवर थेट निशाणा साधला आहे. लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातींसाठी सरकार दोनशे कोटी खर्च करते, पण विद्यार्थ्यांना आवश्यक पोषण मूल्य देण्यासाठी निधी नाही. यावरून सरकारची प्राथमिकता स्पष्ट होते. पोषण महत्वाचे नाही, पण प्रचार मात्र हवा. शालेय आहार पोषण तज्ज्ञ आणि राईट टू फूड मोहिमेतील कार्यकर्ते सातत्याने अंडी हा विद्यार्थ्यांसाठी सर्वोत्तम प्रथिन स्रोत असल्याचे सांगत आले आहेत. अंड्यांमध्ये सहज पचणारे उच्च दर्जाचे प्रथिने असतात. त्यात फॉलिक ऍसिड, झिंक, जीवनसत्व ए आणि बी ट्वेल्व असते, जे मुलांच्या शारीरिक आणि बौद्धिक वाढीसाठी महत्वाचे आहेत. हे सगळं माहिती असूनही सरकार विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा विचार न करता आर्थिक बचतीच्या नावाखाली मध्यान्ह भोजनावर तोटके करत आहेत. मूलभूत प्रश्न असा आहे, महाराष्ट्र सरकार हा निर्णय नक्की का घेत आहे? जर शालेय विद्यार्थ्यांना अंडी आणि गोड पदार्थ देणे गरजेचे आहे, तर त्यासाठीचा निधी कमी करणे योग्य आहे का? हा निर्णय फक्त बजेट कट आहे का, की कोणाच्या दबावाखाली घेतला गेला आहे? काहीही असो, पण त्यांचा परिणाम लाखो गरीब विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणार आहे. असे निर्णय केवळ सरकारी कागदोपत्री बचत दाखवण्यासाठी घेतले जातात, परंतु प्रत्यक्षात यामुळे पुढील पिढीचे भवितव्य धोक्यात येते. सरकारने हा निर्णय मागे घ्यावा का? महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना अधिक पोषण देण्यासाठी वेगळी योजना आणायला हवी का? की महाराष्ट्र आता आर्थिक बचतीच्या नावाखाली विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत राहणार? यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Satte pe Satta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच महत्त्वपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ! एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.